श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा अनुभव एका दादांचा आहे आणि तो मी तुम्हाला त्यांच्या शब्दात सांगते की दादा सांगत होते की ह्या गोष्टीला जवळजवळ 30 वर्ष झाले असतील. त्यावेळेस माझी परिस्थिती खूप बेकार होती. इतकी बेकार होती की मला साधं दुसऱ्या गावालाही जायचं म्हटलं तरी मला दुसऱ्यांकडनं पैसे उसने घेऊन मला गावाकडे जाता यायचं. तर 1995 साली माझा विवाह झाला होता. माझी बायको खूप स्वामी सेवेकरी होती की स्वामींच्या सेवेपुढे तिला दुसरं काही सुचत नव्हतं. ती खूप स्वामी सेवा करायची. आणि या उलट माझा स्वभाव असा होता की मी एकदम नास्तिक होतो. दारू, मटण याचे मला खूप व्यसन होते आणि त्याच्याच आहारी मी होतो. आणि काही दिवसातच मी अट्टल बेवडा झालो होतो. मला घरच्यांनी सर्वांनी सांगण्याचा खूप प्रयत्न केला होता की दारू पिऊ नको. माझी बायको, माझ्या घरातल्यांनी सगळ्यांनी मला सांगितलं, पण याचा माझ्यावर काहीच परिणाम नाही झाला. आणि असेच काही दिवस गेल्याच्या नंतर मी दारू आणि याच्या पायी कर्जबाजारीही झालो होतो. आणि आता काय करावे हा माझ्या पुढे प्रश्न होता. प्रश्न असल्याच्या पुढं मग माझ्याकडे ज्यांचे पैसे आहेत ते मला नेहमी पैसे मागायचे आणि मी आता ह्या ह्या गोष्टीला कंटाळलो होतो. आणि आता आपल्यासमोर आत्महत्याच हा पर्याय आहे असा विचार करून मी एके दिवशी खूप दारू पिलो आणि आत्महत्या करण्यासाठी एका हायवेवरती गेलो आणि तिथून बायकोला फोन केला. आणि माझ्या बोलण्यावरून माझ्या बायकोला अंदाज आला होता की मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करणार आहे असं वाटल्याच्या नंतर ती मला तिकडून खूप खूप समजवत होती, रडत होती फोनवर, आपण काहीतरी करूया, तुम्ही वापस या. ती मला खूप प्रकारे समजत होती, पण मी तिचं काहीही ऐकलं नाही आणि फोन ठेवून दिला. फोन ठेवून दिल्याच्या नंतर आता मी काही वाहन येते काही बघत तिथं उभं होतो, तर लांबूनच मला एक ट्रक येताना दिसला. आता ती ट्रक जवळ येणार आणि मी त्याच्या खाली उडी घेणार असं मी मनाशी ठरवलं होतं. आणि तेवढ्यात मला पाठीमागून आवाज आला की ए पोरा, हा रस्ता कुठं जातो रे? तर मी पाठीमागं वळून बघितलं तर मला एक वयस्कर व्यक्ती तिथं दिसला आणि ते आजोबा माझ्याजवळ आले आणि बोलले की इथं जवळपास कोणतं गाव आहे का रे? तर मी त्या म्हाताऱ्यावर खेकसलो. खेकसल्याच्या नंतर मग तो म्हणला, एवढं रागवायला काय झालं पोरा, आत्महत्या हा काही पर्याय नाहीये, तू तर चांगला तरुण आहेस, असं त्यांनी मला सांगितलं. सांगितल्याच्या नंतर मी त्याच्याकडे पाहू लागलो तर तो बोलला, अरे मला 5 मुलं आहेत आणि मला एकही सांभाळत नाही आणि माझी बायको मला सोडून कधीच गेली आहे, तरी मी जगतोयच ना जीवन. असं म्हटल्याच्या नंतर मग मी त्या म्हाताऱ्याकडे बघत राहिलो. तर तो मला सांगू लागला की तू तरुण आहेस, काहीतरी व्यवसाय कर, काहीतरी धंदा कर. तो मला नाना प्रकारे समजत होता. आणि मग मला त्याच्याकडे बघितल्याच्या नंतर मला जगण्याची उम्मीद झाली. उम्मीद झाल्याच्या नंतर मग आमचं थोडंसं गप्पा वगैरे झाल्याच्या नंतर तो मला म्हटला की तो कोणतं जवळ गाव असलं तर मला घेऊन चल, मला कारण खूप भूक लागली आहे आणि मी भिक्षा मागूनच खातोय. असं म्हटल्याच्या नंतर मग मी त्या बाबांना विनंती केली की बाबा, तुम्ही आमच्या घरीच चला. असं म्हटल्याच्या नंतर मग ते बाबा आणि मी आमच्या घरी आलो. आणि कारण मला त्या बाबांकडे बघितल्याच्या नंतर मला माझ्या आजोबांचीच आठवण झाली होती. तर मग आम्ही दोघं आमच्या घरी आलो. घरी आल्याच्या नंतर माझी पत्नी स्वामी समर्थांच्या समोर डोळे झाकून त्यांचा जपच करत होती. तर त्या बाबांनी बाहेरूनच आवाज दिला की ए पोरी, पाणी दे. आणि तिने डोळे उघडून बघितले. डोळे उघडून बघितल्याच्या नंतर मग तिला मी समोर दिसलो. तिला खूप आनंद झाला. घडलेला सर्व प्रकार मी तिला सांगितला आणि मग तिने त्या बाबांचं दर्शन घेतलं आणि त्यांचे खूप आभार मानले. मग आम्ही सगळ्यांनी मिळून जेवण केलं. जेवण केल्याच्या नंतर थोडासा त्या बाबांनी आराम केला आणि ते जाण्यासाठी निघाले. जाण्यासाठी निघाल्याच्या नंतर आम्ही जोडीने पुन्हा त्या बाबांचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्याच्या नंतर त्या बाबांनी आम्हाला त्यांच्या पिशवीमधून 20,000 रुपये काढून दिले. 20,000 काढून दिल्याच्या नंतर मग त्यांनी सांगितलं की ह्या 20,000चा तुम्ही काहीतरी धंदा करा आणि माझ्याकडे एवढेच आहेत, आता मला ह्या पैशांची काहीच गरज नाही, असं ते बोलले. आणि असं बोलून ते बाबा निघून गेले. आम्ही त्या 20,000चं काय करायचं तर असं ठरवलं की आपण याची एक गाय घेऊ आणि आपला दुधाचा व्यवसाय सुरू करू. तर आम्ही त्या गाय घेतली आणि त्याच्यापासून दुधाचा व्यवसाय सुरू केला. आमचा हळूहळू दुधाचा व्यवसाय खूप छान सुरू झाला. आणि त्याच्यानंतर आम्ही त्या एका गाईच्या जीवावर 25 गाई घेतल्या आणि 25 गाई घेतल्या. आज या गोष्टीला खूप वर्ष झाले आहेत. त्या 25 गाईच्या याच्यावर मी आज मागील 3-4 वर्षापूर्वी 5 एकर जमीन घेतली आणि खूप मोठं घरही बांधलं, घर बांधलं. आणि त्याच्यानंतर मग मला एवढंच सांगायचं की स्वामी आपल्याला कोणत्याही रूपात येऊन भेटतात. त्या दिवशी मला त्या बाबांच्या रूपामध्ये येऊन स्वामींनी भेट दिली. मी आत्महत्या करायला निघलो होतो, पण त्यांनी मला तसं करून दिलं नाही. अशक्य शक्य करतात स्वामी, भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात ते स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.